नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी देणार आहे माझ्या पपईला खत आणि ही पपई मी लावलेली होती मागच्या पावसाळ्यामध्ये बियांपासून आणि आज खूप त्याला पपई लागलेले आहेत आणि भरपूर पपई आम्ही तोडले सुद्धा आणि खाऊन बघितले, खूपच गोड आहेत. म्हणून जर तुमची पपई लावायची राहिली असेल तर नक्की बियांपासून लावा आणि मस्त घरच्या घरी पपईचा आनंद घ्या. मी पपई लावल्यापासून पपईला कोणकोणते प्रॉब्लेम आले ते आता मी तुम्हाला सांगते. इथे पहा, पपईची वाढ तर छान व्हायची, पण ज्यावेळेस याला फुले आली आणि पपई पण बघा लहान लागलेली आहेत आणि ही फुले वगैरे सर्वच गळून गेलेली आहेत आणि पपईसुद्धा राहिली नव्हती. नंतर मग मी त्याला पोटॅश दिलं होतं आणि गांडूळ खत, शेणखत हे सर्व देऊन बघितलं आणि नंतर फुले वगैरे गळायचं थांबून गेलं. आणि ही बघा इथे बाजूला जी पपई आहे ही सुद्धा मस्त तयार झाली आणि याची फुले वगैरे काही फुलं त्याची काहीच गळाली नाही आणि मस्त पपईसुद्धा लागलेल्या होत्या. आणि पपई आम्ही खाऊन बघितली तर त्याला पपई काहीच गोड नव्हती, म्हणून आम्ही पूर्ण पपई ती तोडून टाकली. आणि जी बाजूची आहे ती मला वाटलं दोन्ही सेम याच्यातले आहेत, पण नंतर मग ती ठेवून दिली पपई जी बाजूला आहे ती. आणि त्यालासुद्धा पपई लागायला लागलेले होते आणि चांगले पूर्ण भरगच्च झालेले नव्हते, फक्त मध्ये मध्ये आबडधोबड असे लागलेले होते. तुम्हाला मी पुढे दाखवेन कसे लागलेले आहेत ते. नंतर मग पपईवर सगळीकडे मावा पडला होता आणि मावा कमी करण्यासाठी आम्ही नीम ऑइलचा स्प्रे केला. आणि ही बघा पपई, ही बघा किती सुंदर दिसते. आम्हाला वाटलं खूप गोड असेल पपई, पण ही काहीच गोड निघाली नाही, म्हणून आम्ही पूर्णपणे तोडून टाकली. आणि जर तुमच्याकडे अशी पपई लागली असतील कच्ची वगैरे तर त्याची भाजी बनवा आणि तुटी फुटी पण बनवतात, पण पावसाळा होता म्हणून काही बनवता आले नाही, कारण ते सुकवायला लागतात म्हणून. आणि बघा बाजूला बघा पपई दिसते ती बघा कशी आबडधोबड लागलेली आहेत पपई बघा. आणि मला वाटलं हे चांगले होणार नाहीत, पण आत्ताच जे तुम्ही बघतील ना तर खूप छान वाटेल मस्त, कारण भरपूर त्याला पपई लागलेले आहेत आणि पपई खाऊन बघितले एवढी गोड आहेत मस्त. आणि बघा किती लागलेत बघा, भरगच्च झालेले आहेत आणि मधली लाईन आहे त्याच्यामधले सर्व पिकलेले आहेत पपई, ह्या सर्व आम्ही काढून घेतलेले आहेत. आणि बाकीच्या आता मोठ्या होण्यासाठी इथे पहा मी किचनचा कचरा म्हणजेच किचनच्या कचऱ्यापासून कंपोस्ट तयार केलेला आहे, तेच इथे आता मी टाकून घेते आणि याच्यापासून छान पपईला वाढ होईल आणि मस्त पपईसुद्धा मोठे होतील. आणि थोडंसं ॲप्सम सॉल्टसुद्धा टाकणार आहे, म्हणजे पपईचा आकार मोठा होईल. आणि हे आता मी खत दिलेलं आहे असंच माझ्या पपईला लावल्यापासून सर्व मी खतं वगैरे तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की पपई लावा आणि अशीच आधीच खते द्या आणि नीम ऑइलचा स्प्रेसुद्धा आधीच करा. आणि आता माझी पपई भरपूर मोठी झालेली आहे आणि पपई पण बघा भरपूर लागलेले आहेत. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri Terrace and Kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा.